ते स्वतःला सीएम म्हणजे कॉमन मॅन समजतात. सर्वसामान्यांसाठी वर्षा बंगल्याचे दार उघडले आणि जनसेवेत एक नवा इतिहास घडवला, अशा शब्दात श्रीकांत शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. श्रीकांत शिंदे यांनी आपल्या वडिलांच्या मुख्यमंत्रिपदाच्या कार्यकाळाचा उल्लेख करत सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट लिहिली आहे. मला maze baba आणि आमचे शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा खूप अभिमान वाटतो. त्यांची महाराष्ट्र आणि येथील जनतेशी असलेली अतूट बांधिलकी अतुलनीय आहे. त्यांनी अहोरात्र अथक परिश्रम केले. समाजातील प्रत्येक घटकाची निस्वार्थ सेवा करून त्यांचे प्रेम, विश्वास आणि प्रशंसा मिळवली. ते स्वतःला सीएम म्हणजे कॉमन मॅन समजतात. त्यांनी सर्वसामान्यांसाठी वर्षा बंगल्याचे दार उघडले आणि जनसेवेत एक नवा इतिहास घडवला, अशा शब्दात श्रीकांत शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.